नमस्कार, मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शक हो, सध्या मी आलोय कोल्हापुरातील सर्वात मोठा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ या ठिकाणी. खरं तर कोल्हापूरमध्ये गोकुळ दूध उत्पादक संघाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. कोल्हापुरातील राजकारण असू द्या, अर्थकारण असू द्या, यामध्ये गोकुळच्या या दूध संघाला खूप मोठं स्थान आहे. असं म्हणलं जातं की ज्याची गोकुळवर सत्ता त्याची तमाम कोल्हापूरवर सत्ता, असं या ठिकाणी इथलं राजकारण आहे. खरं तर गोकुळच्या इलेक्शनला एक वर्षाचा कालावधी असताना सध्या इथल्या अध्यक्ष निवडीवरून गोकुळमध्ये सध्या चांगलाच वाद पेटलाय. गोकुळवर गेल्या पंचवीस वर्षापासून असणारी महाडिकांची सत्ता बंटी पाटील, हसन मुश्रीफ, नरके, आबिटकर यांनी एकत्र येऊन आघाडी करत पंचवीस वर्षापासून महाडिकांची जी गोकुळवर सत्ता होती ती हाणून पाडली. त्यानंतर दोन दोन वर्षाचे अध्यक्ष आणि शेवटचा एक वर्षाचा अध्यक्ष असं समीकरण त्यावेळेला ठरलं. आणि याचप्रमाणे पहिली दोन वर्ष नारायण पाटील यांनी अध्यक्षपद भूषवलं. त्यानंतर गेल्या दोन वर्षापासून अरुण डोंगळे हे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. खरं तर अरुण डोंगळे यांचा अध्यक्षपदाचा कालावधी हा पंचवीस मे रोजी संपतोय, परंतु त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा देण्यास नकार दिल्याने एक वेगळं चित्र रंगताना आपल्याला दिसते. मग यामध्ये अरुण डोंगळे बंड करणार का, डोंगळे यांना महाडिकांनी फूस लावले का, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. कारण महाडिक कुटुंबातून शौमिकाताई महाडिक यांच्या नावाची चर्चा होताना दिसते. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये बंटी पाटलांनी मोठ्या प्रमाणावर ताकद लावून खरं तर महाविकास आघाडी ही सत्ता कोल्हापुरात आणली, परंतु दोन हजार चोवीस मध्ये बघितलं तर याचं चित्र पूर्णपणे पालटताना आपल्याला दिसतंय. कारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महायुतीची सत्ता आहे. त्याचबरोबर राज्यसभेतून महाडिकांना खासदारकी मिळाल्याने त्यांचीही ताकद या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसते. अमल महाडिक दक्षिणमधून निवडून आल्याने त्यांचीही ताकद या ठिकाणी वाढली. त्यामुळे सगळ्याच गोष्टीचा सरासर विचार केला तर पाठीमागच्या वेळेला बंटी पाटलांची जी ताकद होती ती आजच्या घडीला कुठेतरी कमी पडते असं दिसतंय. त्यामुळे येणाऱ्या गोकुळच्या निवडणुकीमध्ये महाडिक पुन्हा एकदा गोकुळवर आपली सत्ता आणतील काय अशी चर्चा रंगते. आणि हे सगळं चालू असताना डोंगळे यांनी राजीनामा द्यायला नकार दिल्याने एक वेगळं चित्र या ठिकाणी रंगलंय आणि महायुतीचाच अध्यक्ष होणार अशी ही चर्चा ऐकायला मिळते. परंतु बंटी पाटील आपल्या मतावर ठाम आहेत. बंटी पाटील म्हणतायत की ठरल्याप्रमाणे आमचाच अध्यक्ष होणार. यामुळे हसन मुश्रीफ, आबिटकर ही सत्तेतली मंडळी काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. असं म्हटलं जात आहे की बंटी पाटील आणि सगळी मंडळी एका बाजूला आणि अरुण डोंगळे एका बाजूला आहेत, तर मग अरुण डोंगळेंच्या पाठीमागे नेमकं कोण आहे? महाडिक त्यांना आतून सपोर्ट करतायत का? अरुण डोंगळे जर महाडिकांच्या बाजूने उभे राहिले तर बाकीच्या संचालकांचं काय? संचालक डोंगळेंच्या पाठीमागे उभा राहणार का, असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय. त्यामुळे आता गोकुळच्या अध्यक्ष निवडीला कोणतं वळण लागणार, यामध्ये राजकीय नेते हस्तक्षेप करणार का, त्यामध्ये महाडिक आता कोणता डाव टाकणार, त्याचबरोबर महाडिकांच्या डावाला प्रतिडाव म्हणून बंटी पाटील या ठिकाणी कोणता डाव टाकणार हेही बघणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.